यांच्या तीनशे शहात्तराव्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, गोरगरिबांचे कैवारी, पुरंदर उपसा सिंचन योजनेचे शिल्पकार नामदार विजय बापू शिवतारे, आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा प्रमुख दिलीपबाबा यादव, तालुका प्रमुख हरिभाऊजी डोळे, आमचे सहकारी मित्र दादा माजी सभापती दादासाहेब जाते, सहकारी मित्र सभापती अतुलजी मस्के, आमचे सहकारी मित्र पुणे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष तुषारदादा आंबी, आदरणीय व्यासपीठ. दरवर्षी आपण अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये सरदार शिवाजीराव इंगळे यांचा शौर्य दिन साजरा करत असतो. खरं तर बापू आम्ही नशिबान आहोत, सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या खानदानीमध्ये आम्ही जन्माला आलो. आठ ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी स्वराज्याची पहिली लढाई आपल्या खळद बेलसर आणि म्हणजेच वाळूंच्या सीमेवर आपल्या याच गावामध्ये स्वराज्याची पहिली लढाई याच ठिकाणी झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यावेळी वय अठरा वर्ष होतं. त्यांनी त्या लढाईची जबाबदारी सरदार शिवाजीराव इंगळे यांच्यावर सोपवली होती. प्रत्येकात चालून आला होता. औरंगाबादवरून दहा हजार सैन्य घेऊन आला होता. अतिशय तोडके सैन्य असताना सरदार शिवाजीराव इंगळे यांच्यावरती लढाईची जबाबदारी दिली होती. ते स्वराज्याची पहिली लढाई सरदार शिवाजीराव इंगळे यांनी जिंकून दिली आणि ते या ठिकाणी धारातीर्थी पडले. म्हणजे राज्यामध्ये बापू स्वराज्याच्या पहिलं बलिदान सरदार शिवाजीराव इंगळे यांनी दिले. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी ही समाधी स्वतः बांधली आणि सरदार शिवाजीराव इंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे आहेत. गुणवंतबाई राजमाता गुणवंतबाई इंगळे भोसले ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी आहेत. असं हे अतिशय नावलौकिक असं या छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे सरदार शिवाजीराव इंगळे यांनी अतुलनीय शौर्य गाजवून या ठिकाणी स्वराज्याची पहिली लढाई जिंकून दिली. आणि मी अधिकच न बोलता, वेळ खूप कमी, आपण बराच वेळ थांबलाय, बापूंचं आपल्याला या ठिकाणी भाषण मार्गदर्शन ऐकायचंय. दोन मिनिटं विकासाच्या बाबत बोलतो. मागच्या अडीच वर्षामध्ये एकही रुपयाचे काम आपल्या गावात झालं नव्हतं, कारण महाविकास आघाडीचे सरकार होतं. त्यानंतर राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर पंधरा दिवसात आपल्याला आपल्या गावाचा अडीच वर्ष गुडघे एवढे खड्डे पडलेले असताना वाळूंज शिवरी रस्ता म्हणजे वाळूंज फाटा ते वाळूंज हा बापूंच्या मार्गदर्शनाखाली, बापूंच्या सूचनेनुसार चाळीस लक्ष रुपयाचा पंधरा दिवसात मंजूर झाला. त्याच्यानंतर जवळजवळ एक कोटी पंधरा लाखाचे बापू कामं काही प्रस्तावित आहेत, काही मंजूर आहेत आणि दोन कोटीची कामं बापू पेंडिंग आहेत. बापूंच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने चालला आहे. आपल्या गावचे मा माजी सरपंच कैलास मेत्रे यांनी साडेतीन वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या गावचा कारभार बघितला, कारभार पाहिला, अतिशय उत्कृष्ट काम केलं. आणि योगिताताई इंगळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उपसरपंच म्हणून काम केलं. आपले कैलास तात्या इंगळे आता नवीन शाखा प्रमुख झाले, तेही अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या गावचं उपसरपंच म्हणून काम पाहत आहेत. आपण आता या ठिकाणी नवीन शाखेचं उद्घाटन केलं. त्या शाखेचे शाखा प्रमुख कैलास तात्या इंगळे, युवा शा युवा सेनेचे शाखा प्रमुख प्रशांत मेत्रे, या विद्यार्थी सेनेचे शाखा प्रमुख संकेतजी इंगळे आणि महिला आघाडीचे शाखा प्रमुख मीनाताई मेत्रे या सर्वांना मी शुभेच्छा देतो. पुढील कार्यासाठी आपल्या आपल्याकडून समाजाची सेवा घडो, अतिशय चांगलं काम करा. तुम्हाला सांगतो, आपण ग्रामपंचायत सदस्य किंवा या संघटनेतून मोठं होत असतो. मी सुद्धा बापू छोट्या संघटनेतूनच मोठा झालो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बापूंनी जिल्हा नियोजन समितीचं पद मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बापूंनी दिलं. जिल्हा नियोजन समितीचं पद ज्यावेळी मला दिलं बापू, म्हणजे अतिशय आपलं मी मनापासून कौतुक करतो. जिल्हा नियोजन समितीवर जायचं सोपं काम नसतं. जिल्हा परिषद सदस्यालाही जिल्हा नियोजन समितीवर जाता येत नाही, परंतु मला आवर्जून उल्लेख करायचा की बापूंच्या आशीर्वादानं मला या ठिकाणी पुणे जिल्हा नियोजन समितीवर जाण्याचं भाग्य मिळालं. मी त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्या त्याचं काम त्या समितीमध्ये काम केलं. त्यानंतर बापूंनी मला संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिली. पुणे जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख शिवसेना म्हणून मी या ठिकाणी बापू आपल्या आशीर्वादाने काम करतोय. कुठल्याही आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असं आम्ही सर्वजण दिलीप बाबा यादव, हरिभाऊ लोळे या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी आम्ही संघटना पुढे न्यायचं काम करू. या ठिकाणी जास्त वेळ न घेता सर्वांना भुका लागलेल्या आहेत. बापूंचं या ठिकाणी विचार ऐकल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि एक महत्त्वाची सूचना आहे, सर्व महिला भगिनींना उपवासाची खिचडी आणि केळी असं जेवणाची व्यवस्था आहे. सर्व पुरुषांना विनंती आहे, आपण शाकाहारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कोणी जेवण केल्याशिवाय जायचं नाही. आणि पुनश्च एकदा मी सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या तीनशे शहात्तराव्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीत विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.